नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 16 फेब्रुवारी 2024. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 4475 नग. कमीत कमी दर आले 400 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 28,500 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1150 नग. कमीत कमी दर आले 1 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3 रुपये, सरासरी दर आले 2 रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली 6 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 24 क्विंटल. कमीत कमी दर आले 1025 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1345 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 4500 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 8716 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 700 रुपये, सरासरी दर आले 500 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 129 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 12 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,22,410 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 2500 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 7 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 16,900 नग क्विंटल. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 552 क्विंटल. कमीत कमी दर आले 800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1000 रुपये, सरासरी दर आले 900 रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली 25 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी. आवक आलेली 1800 नग. कमीत कमी दर आले 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 8000 रुपये, सरासरी दर आले 7500 रुपये. धन्यवाद.